मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचा एक आगळा वेगळा उत्सव घणसोलीमध्ये साजरा झाला. देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त भाजप घणसोली मंडळ विभागाच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या मंडळाचे अध्यक्ष चेतन पाटील, समाजसेवक गणेशदादा सकपाळ आणि कर्तव्यनिष्ठ कार्यकर्ते गणेश खपके यांच्या पुढाकाराने आणि संपूर्ण मंडळाच्या सहभागातून हा सामाजिक सोहळा खऱ्या अर्थाने यशस्वी झाला.
फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्तच आम्ही आज रक्तदान करायला आलेलो आहोत, कारण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आणि यांनी मंडळातर्फे जे काही त्यांनी कार्य कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, रक्तदान म्हणजे हे खूप मोठं दान आहे असं मला वाटतं. तसेच जे आपले मंडळाध्यक्ष आहेत चेतनजी पाटील, गणेशजी सकपाळ झाले, आपले घनश्यामजी मडवी, लक्ष्मण पाटील दादा जे घनसोलीतले येथील काही समाजसेवक आहेत व पूर्व नगरसेवक आहेत, यांनी जो हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हे अशा प्रकारचा कार्यक्रम ठेवून फक्त फडणवीस साहेबांबद्दल जे यांनी दान करण्याकरिता आम्हाला प्रेरित केलेलं आहे व आम्हाला बोलून आम्हाला जे सुखसुविधा उपलब्ध करून आम्हाला हे सगळं केलं याबद्दल धन्यवाद.
या शिबिरामध्ये शंभरपेक्षा अधिक रक्तदात्यांनी सहभागी होत माणुसकीचं जिवंत उदाहरण दिलं. यावेळी सगळ्यांना प्रमाणपत्र देऊन आणि छत्री देऊन गौरवण्यात आलं. महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक ते अगदी नगरसेवक, कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी यांनी मिळून सेवा हीच खरी पूजा आहे हे पुन्हा एकदा सिद्ध केलंय. खरं तर या उपक्रमासाठी डी वाय पाटील रुग्णालयाच्या ब्लड बँकच्या प्रमुख डॉक्टर नायर मॅडम यांनी मोलाचं सहकार्य दिलं. घणसोली मंडळाच्या या कार्यक्रमाला माजी खासदार संजीव नाईक यांनी विशेष उपस्थिती लावली आणि कार्यकर्त्यांचं व आयोजकांचं मनापासून कौतुक केलं.
आज बावीस जुलै महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस. प्रथमतः मी त्यांना घणसोली मंडळाच्या वतीनं शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज महाराष्ट्राचे नवनिर्वाचित अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या विशेष संकल्पनेतून आज रक्तदान शिबिर संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्याचा उपक्रम त्यांनी संपूर्ण भाजपा टीमला दिला होता. त्याच अनुषंगानं आज घणसोली मंडळ भाजपा यांच्या वतीनं सुद्धा रक्तदान शिबिराचं आयोजन आम्ही या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. डी वाय पाटील रुग्णालय यांच्या माध्यमातून रक्तपेढीच्या माध्यमातून आज या ठिकाणी रक्तपेढी या ठिकाणी रक्तसंकलन करत आहे. आतापर्यंत विभागातील विविध नागरिकांनी, महिलांनी विशेषतः या ठिकाणी येऊन आपलं रक्तदान दिलेलं आहे.
या शिबिराचं एक विशेष आकर्षण ठरलं ते वयोवृद्ध अपंग व्यक्ती, ज्यांनी आपल्या शारीरिक मर्यादांवर मात करत आजवर तब्बल पन्नास वेळा रक्तदान केलंय. त्यांचं हे समर्पण पाहून उपस्थितांचं मन भारावून गेलं, कारण हे रक्तदान फक्त शरीराचं नव्हतं, तर ते माणुसकीच्या नात्याचं होतं.
याच शिबिरामध्ये एक ज्येष्ठ नागरिक वय वर्ष एकसष्ट, पायाने अपंगत्व असणारे, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी एकोणपन्नासव्या वेळा रक्तदान आज करण्यात आलं. एक आदर्श घेण्यासारखा व्यक्तिमत्व त्यांना म्हटलं जाईल. आपल्या पायाने अपंग असतानाही रक्तदान एकोणपन्नास वेळा केलंय. खरंच मी आमच्या संपूर्ण टीमच्या वतीनं, आमच्या घणसोलीवासियांच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार मानेन.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज Ghanosoli मंडळ व गणेशदादा सपकाळ व गणेशदादा खपके यांच्या वतीने एक रक्तदान शिबिर आयोजित केले. त्यांचे मी आभार मानून.
हे संपूर्ण शिबिर फक्त औपचारिक कार्यक्रम नव्हता, तर तो होता एक सेवेचा संकल्प, समाजाशी असलेली आपली नाळ जपण्याचा एक जिवंत प्रयत्न.
सर्वप्रथम या Ghanosoli मंडळाचे अध्यक्ष श्री चेतनजी पाटील आहेत आणि हे Ghanosoli मंडळ हे भाजप मंडळ या हस्ते हे सर्व नियोजन करण्यात आलेलं आहे. तरी नवी मुंबईचे शिल्पकार, नवी मुंबईचे लोकनेते वनमंत्री गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईत हे सर्व ब्लड डोनेशन चालू आहे. साहेबांचे सांगायचे तात्पर्य एकच आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा संदेश हा नवी मुंबईला द्यायचा आहे.
प्रत्येक थेंबात जीव असतो आणि त्या जीवाचं रक्षण करणं हीच खरी सामाजिक बांधिलकी आहे, हाच संदेश या सगळ्यांनी मिळून दिला. हे रक्तदान शिबिर फक्त एक कार्यक्रम नसून तो आपल्या समाजाप्रती असलेली आपली अखंड जबाबदारी आहे आणि हाच विचार या तरुण कार्यकर्त्यांनी आज समाजासमोर ठेवलाय.